नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी अरविंद पाटील आपल्या Y T Patil dairy farm YouTube चॅनलमध्ये तुमचं पहिल्यांदा सहर्ष स्वागत करतो. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि याची लिंक शेअर पण करा. सर्वप्रथम दीपावलीच्या अगदी मनपूर्वक शुभेच्छा. ही दीपावली तुम्हाला आनंदाची, भरभराटीची जावो. आता ह्या आनंदाच्या ह्या सोहळ्यामध्ये, ह्या सणामध्ये दुसरा एक आनंद आमच्या गोठ्यामध्ये म्हणजे मिळालेला आहे, तो म्हणजे कुठली दुधाची दरवाढ. आज गाईचा दर आणि म्हशीचा दर बघितला तर गाईला तीन रुपये आणि म्हशीला दोन रुपये दर वाढलेला आहे. अगदी आनंदाचं वातावरण आहे. पण ही एक संधी मिळालेली आहे या ठिकाणी. आता संधी मिळाली म्हणजे संधीला लई भारावून जाणं हे सुद्धा फार अडचणीचं वाटतं, कारण संधीबरोबरच गोठ्याकडं सुद्धा तितकंच आणि गोठ्याच्या व्यवस्थापनाकडं सुद्धा तितकंच लक्ष दिलं गेलं पाहिजे. गोठ्यातील कामं पण आमच्या कमी झाली पाहिजेत. तुम्ही कंटाळून जाता गोठ्यामध्ये काम करता करता. तुम्हाला चारा आणावा लागतो, चारा कुटी करावा लागतो, टी एम आर बनवावा लागतो, शेण काढावं लागतं, मुक्त गोठ्यातली कामं करावी लागतात, धारा काढाव्या लागतात. धारा काढते वेळी तुम्ही असं अडकून बसता की बाहेरच्या गावाला सुद्धा तुम्हाला जाता येत नाही. म्हणजे किती अडचणी हो. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, म्हैस हा मुळात गरम डोक्याचा प्राणी आहे. धार काढायला जो माणूस बसतो त्याचीच ती सवय लागून जाते. आणि मग चार पाच जनावरांच्या गोठ्यामध्ये जे व्यवस्थापन करताना ती महिला किंवा तो पुरुष किंवा घरातली मंडळी अडकून राहतात आणि मग कुठं पाहुण्याकडे जाता येत नाही, कुठेही सणाला कुठं जाता येत नाही आणि गेलं तर ते चार पाच वाजेपर्यंत तुम्हाला परत यावं लागतं, कारण तुमच्या सवयीची ही म्हैस असते. म्हणजे एकंदरीत बघायचं झालं तर या दुधाच्या उत्पादनामध्ये तुम्ही कंटाळून गेलेला आहे आणि मग तुम्हाला हे मार्गदर्शन करणं, तुमचं मनुष्यबळ कमी करणं हे माझं काम आहे, हे प्रबोधनाचं काम आहे. म्हणून मी या सगळ्या गोष्टी करत होतो. शेतकरी बांधवांनो, जागतिक लेवलला जर बघितलं जवळजवळ वीस टक्क्यापर्यंत दूध घटलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ आहे दुधाची चणचण बसणार आहे. म्हणजे दुग्ध व्यवसायाला चांगले दिवस येतील आणि चार पैसे खिशामध्ये खळखळून राहतील अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. तुम्ही मुक्त गोठा करा, चार पाच जनावरांचा गोठा मुक्त करा, पण तुमची कामं कमी करा, शेण तुमच्या मर्जीनं काढा, चोवीस तास पाण्याची सोय करा, चारा दोनच वेळा टाका, सायलेज बनवा आणि वर्षभर शेतात जाऊ नका. आणि त्याचबरोबर राहिला मुद्दा दूध काढायचा. मुक्त गोट्याबरोबरच दूध काढणी यंत्र, ज्याला आपण मिल्किंग मशीन म्हणतो, हे तुम्हाला आता घ्यावंच लागेल. कारण दुग्ध व्यवसायामध्ये तेवढीच एक अडचण आहे, दूध काढायचं कोणी, किती दिवस कामगाराच्या भरोश्यावर राहणार. मग यासाठी आता मी स्वतः वापरतो डी लेवलचं, गेली चौदा वर्ष वापरतो. तुम्ही कुठल्याही कंपनीचं वापरा, मला त्याच्याशी देणं घेणं नाही. फक्त एक मी का वापरलं, निकष खूप चांगले आहेत. शास्त्रानुसार सात मिनिटाच्या आत दूध निघालं पाहिजे. हा निकष तुम्ही चेक करून बघा त्या बाजारातल्या मशीनमध्ये. दोन नंबरला त्या क्लस्टरचं वजन किती आहे, त्या गाईला आणि त्या म्हशीला पेलतं का बघा, त्या सडांना फार त्रास होतो का बघा, हे निकष तुम्ही बघ बघायला पाहिजेत. तीन नंबरला मोटर सेफ्टी आहे का बघा.
मोटरची सुरक्षितता व्यवस्थित आहे का बघा. त्याच्यापेक्षा व्हॅक्यूम जो आहे हा कंपनीनं गाईचं जे दूध काढण्यासाठी चव्वेचाळीस ते पंचेचाळीस शेहेचाळीस दिलाय तेवढाच आहे का बघा. म्हशीसाठी अठ्ठेचाळीस के पी ए आहे का बघा. हे निकष तुम्हाला बघावे लागणार आहेत. आता काय करा, सगळीकडनं जर आपण काम कमी करायचं जर काम आम्ही जर अशा पद्धतीचं नियोजन केलं तर माझा एक विश्वास आहे तुमच्यावरती, हा दुग्ध व्यवसाय शंभर टक्के यशस्वी होणार. कारण का, यासाठी आपल्याला हे निकष तपासून आपल्याला दुग्ध व्यवसायामध्ये मिल्किंग मशीनचा वापर करणं हे काळाची गरज आहे. चला तर मग आपण पाच निकष कोणते आहेत त्याच्यावरती अभ्यास करू आणि ह्या दिवाळीला मिल्किंग मशीन खरेदी करू. निकष नंबर एक, गाईच्या आणि म्हशीच्या वासराच्या डोक्याचं वजन हे दोन किलो सहाशे ग्रॅम असतं. तेवढंच वजन आपल्या ह्या क्लस्टर असायला पाहिजे. कारण काय, तर सात मिनिटाच्या आत जर गाई म्हशीचं दूध जर निघायचं झालं तर आपल्या क्लस्टरचं वजन देखील दोन किलो सहाशे ग्रॅम असलं पाहिजे. चला तर मग आपण या क्लस्टरचं वजन किती आहे ते तपासून बघूया. आता आपण जे बाजारामध्ये स्वस्त मशीन मिळतं त्याचं जर क्लस्टरचं वजन जर बघितलं तर याचं वजन दोन किलो दोनशे ग्रॅम आहे, दोन किलो दोनशे ग्रॅम आहे. तर पशुपालक मित्रांनो, हे जे डी लेवल कंपनीचं जे काय क्लस्टर आहे याचं वजन हे शास्त्रानुसार ठेवलेलं आहे. जास्त क्लस्टरचं जर वजन असेल तर काय होतं, कासेला खूप ताण येतो, चमड्याला खेचलं जातं आणि मग रक्त साकळल्यासारखं आणि जे पाना सुटलेला असतो किंवा जे भावना तयार होऊन जे दूध तयार होतं, इथं थोड्या पेन्स आल्यामुळं जनावर लात मारून ते पाडू सुद्धा शकतं. तर हे तोटे आहेत. आणि कमी क्लस्टरचं जर वजन असेल तर त्याच्यामुळं काय होतं, सात मिनिटाच्या आत दूध न निघता ते जवळजवळ अकरा बारा मिनिटापर्यंत जातं आणि प्रॉपर दूध नाही निघाल्यामुळं मस्टॅटिस नावाचा आजार होतो. तर मला एक तुम्हाला एक विनंती करायचं आहे, ह्या डी लावल कंपनीचं जे क्लस्टर आहे त्याचं वजन दोन किलो सहाशे ग्रॅम आहे आणि जे बाजारात स्वस्त मिळतं त्याचं जे काय तुम्ही क्लस्टर आहे त्याचं वजन तुम्ही केलं आहे का? किंवा तुम्ही जर तपासलं नसेल तर तुमच्याकडे असणारं जे वापरत असणारं जे मशीन आहे त्याचं एकदा तपासून घ्या. जर तुम्हाला या जर फरक पडला तर शंभर टक्के दूध काढायसाठी ते मशीन नापास आहे. पशुपालक मित्रांनो, दुधाबरोबरच दुधाची स्वच्छतासुद्धा किंवा ह्या क्लस्टरची स्वच्छतासुद्धा अतिशय महत्त्वाची आहे. ह्या कंपनीनं जे काय क्लस्टर आणि त्या दुधाचा बाऊल इतका सुंदर बनवलेला आहे, एका सेकंदात आपण ते काढू शकतो. आणि जर तसं बघायला गेलं तर ब्रशनं लगेच स्वच्छ देखील करता येतं. हे लायनरमध्ये अडकलेली घाण किंवा दूध हे सुद्धा साफ करता येतं अशा पद्धतीनं. आणि हे झाल्यानंतर, हे धुतल्यानंतर वरचं जे बाऊल असतो, जो काचेचा एक पार्ट असतो, तो लगच्या लगेच फिटसुद्धा केला जातो. हे काम सेकंदामध्ये होतं. सगळ्यात महत्त्वाचा विषय आज जर बघितलं तर सेंटरला एअर ब्लीड नावाचा एक काचेचा एक पार्ट दिलेला आहे. याच्यामधून काय करतं, हा पार्ट प्रति मिनिटाला चार ते साडेचार लिटर हवा हे खेचून घेऊन ह्या पाईपमधनं येणारं जे दूध आहे, जे टाकीपर्यंत जातं, त्या पंचवीस लिटरच्या केनापर्यंत जातं, हे ढकलण्यासाठी साडेचार लिटर पर मिनिटाला जी हवा आहे ही हवा खेचून ते दूध ढकलायचं काम करतं. म्हणजे इतका सूक्ष्म अभ्यास ह्या क्लस्टरमध्ये, ह्या डी लावल कंपनीच्या ह्या मशीनमध्ये आहे. आता हे जर बघितलं, हे स्वस्त असणारं मशीन आहे. तुमच्या मनात जे मशीन आहे ते मशीन आहे. हे आता नट काढावा लागतो. हे नटानंतर हे वरती ह्या अशा गोष्टी आहेत. झालं. ह्याच्या खालच्या बाजूला ह्याच्या पट्टी आहे. ही पट्टी सगळ्यात महत्त्वाचा विषय, ह्याला एअर ब्लीड नावाचा कुठंही आणि कसाही विषय ह्याला होत नाही. हे एवढं एवढं म्हणजे गुंतागुंतीचं आणि एवढं अडचण आहे की ह्याला वेळही लागतो, प्रॉपर दूध स्वच्छ होत नाही. त्यानंतर जे मगाशी म्हटलं, पर मिनिटाला साडेचार लिटर हवा ही खेचली जाते आणि केनामध्ये दुधाबरोबर ढकलली जाते. ही अजिबात ह्याला ह्या ह्या सिस्टममध्ये नाही आहे. आणि हवा त्यात जर जाणारा जर पार्ट नसेल तर हे तपासून तुमचं तुम्ही बघायचं आहे, तरच हे मशीन शंभर टक्के पास आहे, नाहीतर हे शंभर टक्के मशीन नापास आहे. पशुपालक मित्रांनो, निकष नंबर दोन, आता आपण मश मिल्किंग मशीनचं ज्याला आपण हृदय म्हणतो म्हणजे पल्सलेटर, हा काय करतो, प्रत्येक मिनिटाला साठ ठोके देतो. म्हणजे काय करतो की दूध काढतेवेळी साठ वेळा तो पंप करतो, म्हणजे दाबतो. तर हा विषय फार महत्त्वाचा आहे. याच्यापेक्षा जर जास्त ठोके पडत असतील तर आपलं दूध शंभर टक्के निघत नाही, थोडंफार शिल्लक राहणार. आणि जर साठपेक्षा जर कमी पडत असेल तरी प्रॉपर दूध तुमचं निघणार नाही. त्यासाठी काय करावं लागेल, पहिला याचे ठोके मोजावे लागतील. तर आपण आता एक प्रयोग करूया. हे मशीन तर आहे आता चालू झालेलं आहे, याचे आता ठोके मोजावे लागतील. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
याचा अर्थ असा आहे की एका मिनिटाला साठ ठोके पडले पाहिजेत, हे शास्त्र आहे. याच्यापेक्षा जर जास्त जर ठोके पडत असतील तर आपल्याला शंभर टक्के त्या जनावराचं दूध निघणार नाही. आता तुम्ही एकच खात्री करून घ्यायची आहे, तुमच्याकडे असणारं जे मिल्किंग मशीन आहे त्याचे घड्याळ लावून किती ठोके पडतात हे तुम्हाला तपासायची गरज आहे आणि ते तुम्ही तपासू शकता. जर साठपेक्षा जर जास्त जर पडत असतील तर ते मिल्किंग मशीन शंभर टक्के नापास आहे. म्हणून या मशीनचं मी गेली पंधरा वर्ष झाला अभ्यास केला आणि मी पंधरा वर्षापूर्वी हे मशीन त्यासाठी मी खरेदी केलेलं होतं. पशुपालक मित्रांनो, आपण बाजारामध्ये मिळणारं जे काय स्वस्त मशीन आहे त्या मशीनचे पल्स म्हणजे ठोके कित प्रति मिनिटाला किती पडतात याचा थोडा डाटा आपण बघूया. चला धरा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस, पंचवीस चोक शंभर, म्हणजे प्रति मिनिटाला जवळजवळ शंभर ठोके पडतात. म्हणजे प्रॉपर दूध यायच्या वेळेलाच दूध दाबलं जातं. याचा अर्थ असा आहे की ज्या ज्या पाईपमधनं ज्या निप्पलमधनं जे दूध येतं त्या सडातनं त्याला सारखं सारखं दाबल्यामुळं काय होतं, प्रॉपर दूध हे शंभर टक्के निघत नाही आणि याच्यामुळं वेळ लागतो. आणि हे शास्त्राच्या उलटं आहे. ही खासियत आहे स्वस्त मशीनची. मग आता तुम्ही चॉईस करायची आहे, शास्त्रानं तयार केलेल्या मशीनबरोबर राहायचं काय स्वस्त मिळणाऱ्या बाजारामध्ये मशीनमध्ये, याची खात्री पशुपालक मित्रांनो तुम्ही करायची आहे. निकष नंबर तीन, आता आपण डी लावल कंपनीच्या ह्या मशीनच्या वरती जी बसवलेली जी मोटर आहे त्या मोटर आणि त्याची सुरक्षितता याच्याबद्दल थोडंसं आपण जाणून घेऊया. आता माझ्याकडे ही दोन एच पीची मोटर आहे, पण जर गायीसाठी जर आपली डी लावलची जर मशीन असेल तर त्याच्यावरती जे मशीन असतं ते एक एच पीचं असतं आणि त्याचं जर अँपियरमध्ये तुम्हाला जर माहिती सांगायची झाली तर अडीच ते तीन अँपियर आपल्याला ते म्हणजे करंट खाते. आणि दोन एच पीचं जे आपण म्हशीसाठी आणि गाईसाठी जे मोटर वापरतो तर त्याच्यासाठी बघितलं साडेचार ते पाच अँपियर हे एवढं लाईट म्हणजे लाईट म्हणजे लाईट बिल खातं किंवा लाईट खातं. तर तुम्ही एक काम करायचं, तुमच्याकडे जे स्वतःकडे जे मशीन आहे ते एक एच पीचं आहे का दोन एच पीचं आहे त्याची पहिला खात्री करून घ्या आणि हे मशीन आणून तुम्ही पहिला एकदा खात्री करून घ्या किती करंट खातं. एक एच पीचं जर मोटर असेल तर अडीच ते तीन अँपियर हे दाखवलं पाहिजे. याच्यापेक्षा जर जास्त जर दाखवलं तर समजून घ्यायचं लाईट बिल हे शंभर टक्के तुमचं जादा येणार आहे, हे परवडणारं नाही. आणि वर्षाचा जर हिशोब तुम्हाला सांगायला झालं तर कमीत कमी चार ते पाच हजार रुपये तुम्हाला जास्त जादा लाईट बिलासाठी लागणार आहेत.
निकष नंबर चार. आता आपण मोटरीची माहिती बघितलेली होती. आता काय करायचं आहे, सुरक्षितता याच्याबद्दल चर्चा चर्चा करायची आहे. आता हा जो ओव्हरलोड रिले जो दिलेला आहे हा कशासाठी दिलेला आहे, तर ह्या मोटरीला जर जादा करंट आला किंवा उच्च दाब आला किंवा लो व्होल्टेज आलं किंवा मोटर जळायची जर शक्यता असेल किंवा हा पंप जर जादा गरम झाला आणि जर शॉर्ट सर्किट होऊन जर धोका होणार असेल तर हा ओव्हरलोड जो रिले आहे हा काय करतो, हा ट्रिप करतो. याच्यामुळं काय होतं, आमची मोटर अजिबात जळणार नाही आणि मिल्किंग मशीनला कुठल्याही प्रकारचा धोका होणार नाही. आता आपण काय बघायचं आहे, तुम्ही जे मिल्किंग मशीन वापरता बाजारातलं जे स्वस्त आहे त्याला हा ओव्हरलोड रिले हा आहे का नाही हे पहिला एकदा तुम्ही तपासून घ्या आणि त्याची खात्री करून घ्या. सुरक्षिततेच्या बाबतीत दुसरा एक विषय, आता आपल्याला जर मोटर चालू करायची असेल तर असे स्विच दिलेले आहेत, हे मशीन चालू होतं आणि आता लाईट गेली किंवा मशीन बंद केलं किंवा आता उदाहरणार्थ काय, लाईट गेली, लाईट गेल्यानंतर काय होतं, मशीन बंद झालं, मशीन बंद झालं. दुसरी गोष्ट, आता परत लाईट चालू करायची आहे, लाईट चालू केल्यानंतर ही मोटर अजिबात चालू होणार नाही. लाईट आल्यानंतर हा जो मॅग्नेटिक स्विच आहे हा काय करतो, हा ट्रिप करतो, मोटरीला का धोका लागत म्हणजे धोका पोचत नाही. त्यामुळं आपण दाबल्याशिवाय मोटर चालूच होत नाही. इतर इतर जे स्वस्त मशीन आहे त्याला अशी सिस्टीम नाही आहे. एकदा जर स्विच तुम्ही चालू केला किंवा चालू ठेवल्यावरती जर लाईट गेली आणि तुम्ही जर काय करत असाल लाईट परत जर आली तर ह्यानं काय होतं, ते मशीन स्वस्त आहे ते चालूच राहतं आणि त्याच्यामुळे तोटा काय होतो, एखाद्या वेळेस जो पंप असतो जिथं व्हॅक्यूम तयार होतो तिथं पट्ट्या खराब होणं किंवा अति दाबामुळं उच्च दाबामुळं कंडेन्सर उडतो, म्हणजे स्टार्टिंगचा जो कंडेन्सर असतो तो उडतो, म्हणजे काय नाही काहीतरी त्याला प्रॉब्लेम होतो. यामुळे होतं काय, परत आपल्याला हातानं धारा काढाव्या लागतील आणि खूप त्रास होतो. यासाठी हे तुमच्याकडं टेक्नॉलॉजी त्यांच्याकडं किंवा हे सुरक्षित सुरक्षिततेच्या बाबतीत हे जे मी तुम्हाला पॉईंट सांगितलेत हे तुमच्या स्वस्त मशीनमध्ये आहे किंवा नाही याची खात्री करून घेणं हे तुमचं काम आहे. ह्या मशीनचं आणखी एक वेगळंपण आहे. ही जी दुधाची किटली आहे ही पंचवीस लिटरची आहे. ही जर नजर चुकीनं जर ही दुधानं जर भरली किंवा वॉशिंग करतानंतर जर अचानक जर पाणी त्या पाईपमधून जर ह्या मशीनपर्यंत किंवा व्हॅक्यूम टँकपर्यंत जर आलं तर काय होतं, पाणी आलंय किंवा दूध आलंय हे बघण्यासाठी इथं एक काचेचा पार्ट या ठिकाणी बसवलेला आहे.
विषय असा आहे, इथं जर दूध किंवा पाणी जर साठलं तर काढण्यासाठी इथं एक पॉईंट दिलेला आहे. आणि जर हे पशुपालकांना जर बघितलंच नाही आणि यामध्ये जर पाणी किंवा दूध जर उलटं जर पंपापर्यंत जर चाललं तर त्यासाठी तो बॉल काय करतो, वरती तरंगतो आणि बरोबर जाऊन ब्लॉक करतो. म्हणजे पंपला सेफ्टी म्हणून तो बॉल दिलेला आहे. पंप खराब होऊ नये आणि पंप बाद होऊ नये, गंजू नये, यासाठी पाणी किंवा दूध हे आतल्या भागाला जाऊ नये यासाठी एवढे सेफ्टी आणि एवढे बारकावे ह्या कंपनीनं बघितलेले आहेत. हे दुसऱ्या कुठल्याही स्वस्त मिळणाऱ्या बाजारात जे कंपनी असतात किंवा जे मशीन आहे ते बघायला मिळत नाही. हे एक खास वैशिष्ट्य आहे ह्या कंपनीचं. पशुपालक मित्रांनो, मागच्या दोन व्हिडिओमध्ये जेवढे काय तुम्ही प्रश्न मला दिलेले होते, जेवढे तुम्ही विचार त्या ठिकाणी मांडलेले होते, त्याचं उत्तर द्यायचं ह्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये मी परिपूर्ण असं तुम्हाला या ठिकाणी द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आता मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही काय म्हटला, स्वस्त आणि महागचा विषय होता. महाग का आहे? टेक्नॉलॉजी तशी क्वालिटीची आहे. तुम्ही जे मशीन वापरताय आणि मी जे तुम्हाला पाच निकष दिलेले आहेत, कोणते कोणते दिलेले आहेत? पहिला तुम्ही बघायचा आहे तुमची मोटर. जे मशीनला जी मोटर टाकलेली आहे ती मोटर तुमची एक एच पीची जर असेल तर अडीच ते तीन अँपियर खातं का नाही याचं मोजमाप तुम्ही बघायचं आहे. सुरक्षिततेच्या बाबतीत बटन चालू केल्यानंतर मोटर डायरेक्ट चालू होते. उच्च दाब आला, कमी व्होल्टेज आलं तर मशीन ट्रिप करण्यासाठी ओव्हरलोड रिले दिलेला आहे. हा तुमच्या मशीनला बसवलेला आहे का नाही हा निकष तुम्ही तपासायचा आहे. तीन नंबरला तुमच्या मिल्किंग मशीनच्या वरच्या बाजूला जो पल्सलेटर आहे, ज्याला हृदय म्हणतो मशीनचं, ते हृदय दर सेकंदाला एक ठोका पाडतं का नाही हा बघायचा निकष तुमचा आहे. प्रति मिनिटाला साठ ठोक्याच्या वर जर पडत असतील तर प्रॉपर दूध तुमचं निघणार नाही आणि जर कमी पडत असेल तरी निघणार नाही. ते क्लस्टर, जो क्लस्टर आहे ते गाईच्या म्हशीच्या वासराच्या डोक्याचं वजन नैसर्गिकरित्या दोन किलो सहाशे ग्रॅम असतं, तेवढंच वजन तुमच्या क्लस्टरचं असायला पाहिजे. दोन किलो सहाशे ग्रॅमच्या जर आत असेल किंवा तीन किलो दोनशे ग्रॅम किंवा तीन किलोच्या वर असेल तर तुमचा ते क्लस्टर किंवा ते मशीन शास्त्रानुसार बनवलेलं अजिबात नाही, ते नापास आहे. या बारीक सारीक गोष्टी आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय, तुम्ही खूप मला या व्हिडिओमध्ये मला जवळजवळ बऱ्याचशा कमेंट अशा आलेल्या होत्या की मी मशीनचं प्रमोशन करतो किंवा मी कमिशन बेसिसवरती किंवा मी कंपनीला टाईप झालेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, असं अजिबात कमेंट करू नका. मी गेली वीस पंचवीस वर्ष झालं या दुग्ध व्यवसायामध्ये जे काम करतो, हे मिळालेलं मला जे अनुभव आहे, जे शास्त्राची जोड घेऊन जे मी काम केलं आणि त्याच्यामुळं मी यशस्वी झालो. तुम्हाला जर या दुग्ध व्यवसायामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर यासाठी हे शास्त्र तुमच्यापर्यंत मला पोचवायची मला गरज वाटते, कारण दुग्ध व्यवसायामध्ये भविष्यात अडचणी निर्माण होतील म्हणून ह्या सगळ्या मशीनची माहिती किंवा हे सगळं मी देत असतो. याचा गैरअर्थ किंवा चुकीच्या पद्धतीचा मेसेज अजिबात करू नका असं मी मनापासून तुम्हाला आवाहन करतो, मनापासून मी तुम्हाला विनंती करतो. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त हे हा व्हिडिओ लोकांच्यापर्यंत पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.